या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
शहरात चोरट्यांनी 15 मिनिटात 5.5 लाखांचे दागिने पळवले. शहरात दोन ठिकाणी हेल्मेट परिधान केलेल्या दोघा चोरट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध महिलांचे 5.5 लाखांचे सोन्यांचे दागिने हातोहात लंपास केले आहेत. या घटनेने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहिली घटना रविवारी सकाळी 8:15च्या सुमारास. याबाबत श्रीमती किरण विजयकुमार वनारोटे, वय 78, राहणं शुक्रवार पेठ, आजोबा गणपती समोर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकीवरील दोन अज्ञात इसमांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या राहत्या घरात घराच्या दारात खुर्चीवर बसल्या होत्या. एका काळ्या रंगाच्या दुचाकीवरून दोन अनोळखी चोरटे त्यांच्याजवळ आले व ते साध्या वेशातील पोलीस असल्याचे सांगून दागिने घालून बाहेर बसायला परवानगी नाही असे म्हणून ते दागिने काढायला सांगितले. त्याप्रमाणे फिर्यादीने डाव्या हातातील सोन्याचे दागिने काढून त्यांच्या हातात दिले. त्यावेळेस सदरची घटना फिर्यादीच्या सुनेने पाहिली. त्यानंतर त्यांनी चोर चोर असे ओरडल्याने ते दोन चोरटे फिर्यादीची 2.5 तोळ्याची सोन्याची पाटली व 2 तोळ्याचे सोन्याचे बिलवर असे 4.5 तोळ्याचे 4.5 लाख रुपयांचे दागिने घेऊन दुचाकीवरून वेगाने निघून गेले. यावेळी पुढे बसलेल्या चोरट्याने डोक्यावर हेल्मेट घातले होते. ही घटना बाजूच्या CCTVमध्ये कैद झाली आहे. दुसरी घटना या घटनेच्या आधी म्हणजे रविवारी सकाळी 8च्या सुमारास दमाणी नगर भागातील गडदर्शन बगीचा कोपऱ्यावर घडली. याबाबत मीनाक्षी पंडित लेंडवे, वय 60, राहणं आमराई देशमुख पाटील वस्ती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोन अनोळखी इसमांविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या गडदर्शन बगीचा कोपऱ्यावरून जात असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी फिर्यादीस आपण पोलीस असल्याची बतावणी करून व त्यांची सोन्याची 2 ग्रॅमची कर्णफुले व 1 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र काढून ठेवण्याचा बहाणा करून सुमारे 98 हजारांचे दागिने घेऊन पोबारा केला. या दोन्ही घटना फौजदार चावडीच्या हद्दीत घडल्या आहेत. यामधील दोन्ही ठिकाणचे चोरटे एकच असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व महिला फौजदार सुतार या करीत आहेत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll Steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम.
मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबा केफेवेअर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.